कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग आगारातून सुटणाऱ्या एस टी बसेस सध्या केवळ वावेपर्यंतच जात असल्याने महाजने परिसरातील प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. महाजने, बेलोशी, सागवाडी, पाटवाडी, मठवाडी, दिवीवाडी यांच्यासारख्या अनेक गावांतून दररोज ये जा करणाऱ्या हजारो प्रवाशांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामामुळे काही काळासाठी बस सेवा वावेपर्यंत मर्यादित ठेवण्यात आली होती. मात्र आता प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेता महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर बेलोशे आणि वळवली येथील राकेश भोपी, निनाद वारगे, अजिंक्य मढवी, प्रवीण पाटील आणि संदीप भोईर या स्थानिक तरुणांनी पुढाकार घेतला. त्यांनी अलिबाग आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांची भेट घेऊन महाजनेपर्यंत एस टी बस सेवा तात्काळ पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांनी प्रवाशांच्या अडचणींची गंभीर दखल घेतली. त्यांनी वाहतूक निरीक्षकांना संबंधित मार्गाची पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. आगार व्यवस्थापकांच्या सकारात्मक प्रतिसादाने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू झाल्यास या भागातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांचे दैनंदिन जीवन सुखकर होईल.
सध्या रोडचं काम चालू असल्यामुळं जवळजवळ महाजने अलिबाग जी बस सेवा आहे ती बस ही वाव्यावरून फिरून जात होती. त्यामुळे महाजने, व बेलोशी, सागवाडी, पाटवाडी, मठवाडी ह्या लोकांना वाव्यापर्यंत चालत यावं लागतं आणि हा नाहक त्रास सा आमचे जी कॉलेजला जाणारी मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, ह्या सगळ्यांनाच सहन करावा लागतो. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी येऊन की जी वाव्यावरून बस फिरून जायची ती पूर्ण महाजण्यापर्यंत बस यायला पाहिजे आणि त्या रोडवरून जरी काम चालू असलं तरी आत्तापर्यंत समजा ट्रक असतील, डंपर असतील, बोरवेलची गाडी असेल किंवा इतर अन्य वाहनं असतील, त्या सर्व महाजण्यापर्यंत अगदी काही प्रॉब्लेम नसताना जातात. मग आपली एस टी सेवा ही का जा एस टी का नाही जात, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला कॉपरेट केलं की आत्ता ते साडेतीन वाजता सर्व सर्वे करण्यासाठी, रस्त्याचा सर्वे करण्यासाठी तिथे येत आहेत व आपली जी बस सेवा आहे ती नित्यनेमाने पूर्ण चालू करू असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले.